जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलची प्रगती एका आठवड्यात कशी होते आणि ती कशी दाखवली जाते, आपण प्रगती करण्यासाठी यूट्यूब चॅनलला ग्रो करण्यासाठी काय काय स्किल डेव्हलप करतो, एका आठवड्यामध्ये त्या चॅनलची कशी प्रगती झाली याविषयी माहिती देणार आहे मित्रांनो. तर चला, मी अजय तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा मित्रांनो. तर आज आपल्या यूट्यूब चॅनलच्या प्रगतीमधला आपण महत्त्वाचा पॉईंट पाहणार आहोत. तो पॉईंट म्हणजे असा की तुम्ही सुरुवातीला तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये जा. यूट्यूब चॅनलमध्ये गेल्याच्यानंतर तुमच्या यू या तुमच्या चॅनलवर जा. त्याच्यानंतर तुमच्या चॅनलला नावाला क्लिक करा. नावाला क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही तिथे तुमचा चॅनलचा लोगो दिसेल, चॅनलचे सबस्क्रायबर दिसतील, चॅनलची पूर्ण डिटेल्स दिसेल. त्यानंतर तुम्ही तिथे ॲनालिटिक्स या बटनावर क्लिक करा. ॲनालिटिक्स या बटनावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो तुमचे subscriber, total views, likes, comment आणि शेअर्स केलेल्या लोकांची आणि शेवटची रील्स तुम्हाला तिथे दिसेल. त्याच्यानंतर तुम्ही पुढे view your Weekly Recept here यावर तुम्ही क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तिथे तुमचा यूट्यूबची प्रगती दिसेल. तुमच्या यूट्यूबची प्रगती पाहताना तुम्हाला here is what was got up to last week हे दिसत आहे. या ठिकाणी तुमचे शेवटच्या काही शॉर्ट्स तुम्ही जे अपलोड केलेत किंवा व्हिडिओ जे आहेत ते तुम्ही अपलोड केले आहेत ते तुम्हाला दाखवत आहे. त्यानंतर तुम्ही त्याला क्लिक करून पुढे जाऊ शकता. नंतर तुम्हाला तुमच्या एका आठवड्यामध्ये तुमच्या किती लाईक झाले आहेत किंवा तुम्हाला किती व्ह्यूज आले व्ह्यूज आले आहेत ते तुम्हाला दाखवत आहे. या म आठवड्यात मित्रांनो माझे बावीस पॉईंट टू के व्ह्यूज झाले आहेत ते दाखवत आहे. त्यानंतर पुढे स क्लिक करा. तुम्हाला तुमचं चॅनल कुठल्या फील्डमधून जास्तीत जास्त सर्च करत आहेत लोक आणि तुमचे व्हिडिओ कुठून पाहत आहेत त्या संदर्भात माहिती तुम्हाला इथं दिली आहे. फर्स्टमध्ये शॉर्ट फील्डमधून लोक बघत आहेत, दोन नंबरला तुमचं यूट्यूब सर्चमधून बघत आहेत आणि तीन नंबरला चॅनलवरच्या पेजला जाऊन तुमचं क्लिक करत आहेत. त्यानंतर तुम्ही नेक्स्ट करा. तुमचं this is what they watched सगळ्यात लास्टच्या तीन शेवटच्या तुम्हाला रील्स दाखवत आहे मित्रांनो, त्यातल्या तुम्ही रील्सला पाहू शकता. नंतर तुम्ही पुन्हा नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला peoples didn't just watch they interacted दिसत आहे. त्या ठिकाणी तुम्हाला एका आठवड्यात तुमच्या एकशे अठ्ठ्याऐंशी लाईक, एकोणीस जणांना शेअर केलेलं आणि आठ कमेंट्स दिलेले असं दाखवत आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर let's play game याच्यात दिले आहे. त्यात तुमच्या शेवटच्या तीन रील्स ज्या आहेत त्या तीन रील्सपैकी इथे तुम्हाला कुठल्याही एकाला तुम्ही क्लिक करा. तुमची शेवटची सगळ्यात जास्त रील्स व्हायरल झाली तुम्हाला तिथे दिसेल मित्रांनो. ही दिसत आहे बघा, नवीन कुटुंब भेट योजना. इथे झाल्याच्यानंतर तुम्ही पुन्हा नेक्स्ट करा मित्रांनो. पुन्हा नेक्स्ट केल्याच्यानंतर पुढच्या पॉईंट आहे तुम्हाला चेक बॅक नेक्स्ट वीक असं दाखवत आहे. यावर तुम्ही डन करा मित्रांनो. डन केल्याच्यानंतर तुमचं चॅनल तुमचं चॅनल तुम्ही पुन्हा तुमच्या चॅनलच्या परत लोगोवर तुम्ही जाणार. तिथे गेल्याच्यानंतर तुम्ही तिथे ह्याला डन करा मित्रांनो. डन झाल्याच्यानंतर तुमच्या चॅनलचे पूर्ण लॉगआउट हिस्ट्री लॉगआउट होईल. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आणि तुमचं चॅनल जास्तीत जास्त प्रगतीपथावर किंवा तुमच्या चॅनलची जास्तीत जास्त ग्रोथ करण्यासाठी माझ्या चॅनलला भेट द्या मित्रांनो. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करून द्या आणि तुमच्या मित्रांनासुद्धा पाठवा.
जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.